आज आत्ताच्या क्षणाला तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये आहात, कोणत्या एनर्जीमध्ये आहात पाहूयात आपण. सगळीच एनर्जी बघणार आहोत. लव्ह लाईफ, तुमचं पर्सनल लाईफमध्ये काय चाललं आहे आणि त्याच्यावर कुलस्वामिनी, कुलदेवता काय मार्गदर्शन करत आहेत. कार्ड्स इतके पटापट येत आहेत आज. डेथचं कार्ड आलेलं आहे. कुठली गोष्ट संपलेली आहे पाहूयात तुमची एनर्जी. लव कार्डच्या डेकमधून लव रिडिंग पण घेणार आहोत. तुमचं प्रेमजीवन कसं आहे. Knight of Cups, King of Pentacles, Five of Cups, Death, Nine of Pentacles, Page of Wands, Eight of Swords. आज थोडीशी बऱ्यापैकी निगेटिव्ह एनर्जी दाखवती आज, का बरं? Six of Cups, Three of Wands. ठीक आहे. बॉटमला एट ऑफ पेंटॅकल. ठीक आहे. या कार्ड दुसऱ्या डेकमधून पण थोडी तुमची एनर्जी कलेक्ट कनेक्ट करते. आता जे कार्ड्स काढले आहेत, कार्ड रिडिंग आपल्या सगळ्या राशींसाठी असतं, पण आता जे कार्ड आले आहेत त्यामध्ये बाराही राशी आलेल्या आहेत. सगळ्या राशी आत्ता प्रेझेंट आहेत या कार्ड्समध्ये, त्याच्यामुळे हे सगळ्यांसाठी रिडिंग आहे. ऑल ओव्हर सगळ्यांची एनर्जी आहे. Aloneness, new vision, inner voice, sharing, understanding, existence, Intensity, playfulness, healing. Mix match energy आहे बियॉन्ड इल्युशन. तर ठीक आहे, मिक्स मॅच म्हणजे काही अगदी थोड्या प्रमाणात पॉझिटिव्ह एनर्जीवाले सुद्धा आहेत. ठीक आहे, तर आत्ता तुम्ही कोणत्या एनर्जीमध्ये आहात किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये आहात? एक तर तुमच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये म्हणजे पास्टमध्ये, भूतकाळामध्ये तुमचं एखादी एखादं नातं किंवा एखादी मैत्री तुमची झालेली आहे, एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आलेली आहे, समोरून स्वतःहून तिने मैत्रीचा हात तुमच्या पुढे केला होता, असं नातं खूप छान खेळकर, आनंदी, म्हणजे कुठलाही विचार न करता इतकं सुंदर तुमचं ना ते नातं चाललं होतं. तर मला असं वाटतं की ते नातं संपलेलं आहे. काही कारणास्तव डेथचं कार्ड आलेलं आहे, ते नातं संपलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही थोडे उदास आहात. म्हणजे आत्ता तुमच्यापुढे बरीच कामं आहेत, बाकीच्या ऊर्जा आहेत, बरीचशी, म्हणजे आपण म्हणतो ना की पैशांच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत सुद्धा असेल, तुमचे फॅमिलीच्या काही तुमच्या जबाबदाऱ्या आहेत, म्हणजे फक्त ते असं नाही तर बाकीच्या पण जबाबदाऱ्या आहेत, बाकीची कामं आहेत, अजूनही संधी तुमच्या समोर आहेत. ते नातं सोडून दुसऱ्या संधी अजून तुमच्या समोर आहेत, पण तुम्हाला ते काहीच नकोय. म्हणजे काम आहे, काम तुम्ही करताय, हार्डवर्क हार्डवर्कचं का कार्ड आलेलं आहे, काम तर तुम्ही करताय, मन लावून करताय, प्रामाणिक करताय, पण कुठेतरी दुःखी आहात ते नातं तुटल्यामुळे. ते नातं, तो एक आनंद होता तुमच्यासाठी, त्या नात्यामध्ये म्हणजे तुम्ही त्याच्यातून अजून बाहेर पडत नाहीये, त्या एनर्जीमध्ये तुम्ही बांधल्या गेलेले आहेत. तुम्हाला सगळं दिसतंय नजरेला, सगळं समजतंय, सगळं दिसतंय नजरेला, कळतंय सगळं की नाही आता हे नातं संपलंय, त्या एनर्जीमधून आपण बाहेर पडलं पाहिजे. पण काही एनर्जी असे आहेत की ते तुम्ही स्वीकारत नाहीये, तुम्ही एक्सेप्ट करत नाहीये ते. असं नका करू. म्हणजे जसं आपण म्हणतो ना की दिसून न दिसल्यासारखं करताय, अनदेखा करताय त्याला, तुम्ही त्याच्यामध्येच गुरफटून गेलेला आहात. बाकीच्या आणखी समस्या आहेत, मी म्हटलं कर्तव्य आहेत अजूनही ती तुम्हाला पार पडायचे, पण तुम्ही त्या नात्या, एक जे नातं एखादं आहे, एखादी व्यक्ती आहे, तुम्ही त्याच्यामध्ये स्टक झालाय, थांबून राहिलाय, मानसिक म्हणजे भावनिकदृष्ट्या तुम्ही इतके अडकलेले आहात, त्याच्यामुळे त्याचा परिणाम काय होतोय, तो कृतीवर होतोय. हां, म्हणजे ज्या स्पीडनी जी कामं व्हायला पाहिजे आहे, जी कामं करायला पाहिजे, सेल्फ लवमध्ये जायला पाहिजे, स्वतःचा विचार केला पाहिजे, स्वतःची समृद्धी केली पाहिजे, स्वतःचा विकास केला पाहिजे, तर त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय. काय होतंय, काही जणांच्या हातात तुमच्या कामं आहेत, तुम्हाला माहिती आहे, पण तुमची नजर कुठल्या गोष्टींकडे आता माहिती आहे का, तुम्ही भावनिकदृष्ट्या कुठे अडकलाय की ती व्यक्ती, की जी व्यक्ती ज्या व्यक्तीनी हे संपवलंय, सगळं नातं संपवून टाकलंय, ते तोडून टाकलंय, त्याच्यासाठी तुम्ही खूप दुःखी आहात. बाकीच्या गोष्टींकडे तुमचं लक्ष नाहीये. आत्ता तरी प्रेझेंटमध्ये ही एनर्जी दाखवतीये मला, तर असं करू नका. तुम्हाला आणि असं वाटतंय की मी एकटा पडलोय किंवा मी एकटी पडलेली याची भावना आहे, मी एकटाच चाललोय आणि मला दिसत नाहीये किंवा सुचत नाहीये की मी आता काय करावं, कसं करावं. एखादीच मी म्हणलं एकच गोष्ट अशी आहे की ती मनात धरून ठेवली की नाही ती व्यक्ती ते त्याच्यामुळे बाकीचं काही दिसत नाहीये. दिसत नाहीये म्हणण्यापेक्षा तुम्ही ते बघण्याचा प्रयत्न करत नाहीये. तुम्ही या एनर्जीमधून सहज बाहेर पडू शकता, ती ताकद आहे तुमच्यामध्ये. काही एनर्जी अशा आहेत की हे नातं संपलंय, तुम्ही हा अनुभव घेतलेला आहे, तुम्हाला खूप अडचणींना तोंड द्यावं लागतंय, बरंचसं आर्थिक नुकसान झालेलं दाखवलंय याच्यामध्ये. आर्थिक नुकसान झालंय, फॅमिलीचं नुकसान झालंय, नातेसंबंधांमध्ये काही कसं होतं, एक नातं एका व्यक्तीमुळे एक नातं तुटलं ना की आणखीनही अशा काही नात्यांमध्ये त्याचे पडसाद पडतात, काही आपलीच लोकं असतात ती दुखावल्या जातात. असंही नुकसान तुमचं झालेलं आहे, ते एक बर्डन आहे तुमच्यावर. तुम्ही त्या विचारामध्ये आहात की काय झालं हे माझ्या बाबतीत, असं कुठली गोष्ट चुकली माझ्या हातून का, का हे माझ्या बाबतीतच का झालं. आणि काही लोक असे की त्या मोडमध्ये होते पण त्याच्यातून बाहेर पडलेले आहेत, खूप स्पीडनी बाहेर पडलेले आहेत ते. त्यांच्या पुढे ध्येय आहे, त्यांना दिसतंय की ठीक आहे ते झालं, ते संपलं, आता मला माझं काम करायचं आहे, मला माझ्या ध्येयावर फोकस करायचा आहे सगळा, मला काहीतरी अचीव करायचं आहे, असं बघताय काही लोकांची बरीचशी एनर्जी अशी आहे, खूप अतिशय सुंदर एनर्जी आहे की तुम्हाला बघताय, तुम्ही त्या संधीचा विचार करताय, नाही मला पुढे जायचंय. आता तुम्ही सेल्फ लव्हमध्ये आहात की माझी परिस्थिती मला कशी सुधारता येईल, मला ह्याच्यातून कसं बाहेर पडता येईल, माझी आर्थिक उन्नती मला कशी करता येईल, या एनर्जीमध्ये आहात. तर जी लोकं अजून निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहेत, थोडीशी नकारात्मक, की जे नातं संपलंय तुम्हाला तेच का हवंय, फक्त तिथंच लक्ष आहे, त्याच्यामध्ये स्वतःला बांधून घेतले, गुरफटून गेलाय तुम्ही त्याच्यामध्येच. त्याच्यामुळे हातात जी कामं आहेत किंवा जे करायला पाहिजे, तुमच्या पुढे संधी हातात आहेत, ते तुमच्या तुमच्याकडेच आहेत, तुमच्या जवळ आहे, पण त्याच्याकडे लक्ष नाहीये. जे पास्टमध्ये घडून गेलेलं आहे किंवा जे आत्ता आयुष्यात नाही त्याची तुम्ही वाट बघत बसलाय, तर असं नका करू.
आणि आत्ताचं मॅनिफेस्टेशनचं असं आहे, मी सारखी सांगत असते, जी स्पंदनं तुम्ही ब्रह्मांडामध्ये सोडताय आत्ताच्या घडीला तेच तुम्हाला मिळणार आहे. ब्रह्मांड तुम्हाला तेच देतंय. मग तुम्हाला कुठे एनर्जी लावायची बघा, की जे नातं गेलंय किंवा जे एखादी निगेटिव्ह एनर्जी आहे त्याच्यातच विचार करत बसायचंय का? ती जी काही एक्स वाय झेड व्यक्ती असेल, जे काही घटना असेल, त्या त्यांच्या आयुष्यात पुढे निघून गेलेल्या आहेत. त्या म्हणजे पूर्ण त्यांचा फोकस त्यांच्या ह्याच्यावर आहे. मग तुम्हाला या फोकसमध्ये राहायचंय का? तुम्हाला तिथंच गुरफटून बसायचंय का? नाही. मग असं करत राहिलात तर मग ती स्पंदनं कशी जातात ब्रह्मांडात, अशी जाणार आहेत. ठीक आहे, तू फक्त बघतच बस त्या गोष्टींकडे, मग फक्त बघतच बसा, कधी येणार, मिळणार आहे की नाही, येणार आहे की नाही, मिळणार आहे की नाही, मला एखादी संधी मिळणार आहे की नाही, मला एखादं काम मिळणार आहे की नाही. ती हातात काम आहे ती तर ती तर कर आधी. हां, जी नाती आहे ती तर जप आधी. एखादं नातं, एखादी व्यक्ती अशी असेल की तुम्हा तुमची खूप काळजी घेणारी असेल, तिचं तुमच्यावर प्रेम असेल, त्या नात्याकडे बघा तुम्ही. जे घडून गेले त्याच्याकडे कशाला बघत विचार करत बसायचंय. मग त्याच्यामुळे ब्रह्मांडाची अशी स्पंदनं आहेत आता, जे तुम्ही मागणार ते तुम्हाला मिळणार. स्वतःला हील करा, शांत होऊन जा, घडलेल्या घटना सोडून द्या, खूप मानसिक गोंधळामध्ये राहू नका. तुमचा आता असा चेहरा आहे ना, एक बाह्य चेहरा म्हणजे जे वरवर दाखवताय ते वेगळे, अंतरंग वेगळे, अंतरंग दुखावलेलं आहे, दुःखी आहे. त्याच्यामुळे काय होतंय, समोर जे विजन आहे तिथे कुठेतरी मग थोडंसं ब्लॉकेजेस नाही म्हणता येणार, पण त्याचं मग स्पीड कमी होतो की जे तुम्हाला मिळायला पाहिजे आता, जिथे तुमची उन्नती व्हायला पाहिजे, जिथे तुमचं यश मिळायला पाहिजे ना, तिथे कुठेतरी तो कालावधी म्हणजे खूप हळूहळू स्पीडने जात आहे मग तुम्ही तिथे. तर असं नाही झालं पाहिजे. आणखीन एक एनर्जी अशी आहे की या अनुभवातून जाताना, हे जे काही तुम्हाला अनुभव आलेत, या परिस्थितीतून जाताना तुम्हाला जे अनुभव आलेले आहेत किंवा तुम्ही जे आता जे काही तुम्ही कमावलेलं आहे, तुम्ही अनुभव कमावले आहेत, काही व्यक्ती कमावलेल्या आहेत चांगल्या, अशा परिस्थितीमधून जाताना. आणि बरेच जणांची परिस्थिती आता ठीकठाक आहे, चला आता माझं जरा व्यवस्थित चाललंय, म्हणजे आपण म्हणतो ना की मी खाऊन पिऊन व्यवस्थित आहे, चार पैसे जितके मला खर्च होत आहेत तेवढे माझ्याकडे आहेत, असं म्हणजे थोडंसं एकदम हाय लाईफ पण नाही म्हणजे ती, पण हो थोडा मी आता सेटल आहे किंवा मी आता सेटल आहे, अशी अरे अशी परिस्थितीमध्ये आहात तर तुम्ही आता थोडंसं शेअरिंगच्या ह्याच्यामध्ये राहा. ज्या व्यक्ती शेअरिंगमध्ये राहा म्हणजे ज्या व्यक्ती खरंच अशा मोडमध्ये आहेत की त्यांना सुचत नाही आहे की काय करावं, तर अशा व्यक्तींना तुम्हाला जर काही मदत करता आली तर नीट करा. काही व्यक्ती आत्ता इतक्या आहेत ना, काही जण जर नात्यामध्ये असतील, एक एनर्जी अशी आली आहे, तुम्ही जर पुन्हा नात्यामध्ये जात असाल कुठल्या, तर थोडासा एक अनुभव तुम्हाला भूतकाळामध्ये जे अनुभव आलेले आहेत तेही थोडे विचारात घ्या. अगदी अल्लड अल्लडपणाने पुन्हा त्या नात्यामध्ये गुरफटू नका, बरोबर. तुम्ही आता एक प्रगल्भ व्यक्तिमत्व आहात आणि परिपक्व झालेले आहात विचारांनी, अनुभवांनी, तर त्या दृष्टीने विचार करा, थोडासा पुढचा विचार करा, भवितव्याचा विचार करा. पुन्हा त्याच दिवसातून आपल्याला जायला लागेल, पुन्हा मग तेच नुकसान, पुन्हा ते रिपीट अँड रिपीट, तर तसं नाही झालं पाहिजे. एनर्जी खूप छान आहे, बरेचसे जण खूप सुंदरमध्ये एनर्जीमध्ये आहेत, सेल्फ लव्हमध्ये आहेत की आत्ताची एनर्जी अशी आहे, तुम्ही ज्या वाईट अनुभवातून गेलाय ना, मूडमधून गेलेला आहे, तर नाही, आत्ता मला जे पाहिजे ते मी अचीव करणारच, या एनर्जीमध्ये आहेत बरेचसे जण. काही जण जे या एनर्जी आहेत की मी आता एकटा पडलोय किंवा मी एकटी पडली आहे, मला सुचत नाहीये, मला दिसत नाही मी काय करायचं, मी काय काम करायचंय. अरे या तुमच्या हातात आहे सगळं, ब्रह्मांडाने दिलंय तुम्हाला, तुमच्या समोर आहे, इतका छान उजेड आहे समोर. तुम्ही जर त्या रस्त्याने चालत गेलात तर तुम्ही प्रकाशाच्या दिशेने जाणार आहात, उन्नतीच्या दिशेने जाणार आहात, तुमची प्रगती होणार आहे. पण फक्त मी काय करू आणि कसं करू या विचारामध्ये तुम्ही एकाच जागी थांबला, नुसते स्टक होऊन बसला. भावनिक मानसिक गोंधळामध्ये जर तुम्ही थांबून राहिला, तुम्ही पुढं पाऊलच नाही टाकलं तर तुमची प्रगती कशी होणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता जे रीडिंग बघताय तुमच्यामध्ये इतकी आंतरिक अफलातून शक्ती आहे. काय झालंय, तुमच्या पुढे मोकळं आकाश आहे, तुमच्याकडे संधी आहेत, पण तुम्ही काय करताय, जे बाकीचे विहार करतायत ना छान आनंदाने किंवा ज्यांचं चांगलं चाललंय, तुम्ही फक्त त्यांच्याकडे बघताय किंवा त्या परिस्थितीकडे बघताय, त्या लो व्यक्तींकडे बघताय. तसं बघायला गेलं तर अगदी स्पष्ट दिसते की तुम्हाला कशाचंच बंधन नाहीये, तुम्हाला कशातच अडकवलेलं नाहीये, तुम्हाला थांबवलेलं नाहीये, तुमच्यापुढे अशी कुठलीच गोष्ट नाहीये की जी तुम्हाला थांबवून ठेवेल. पण मानसिकदृष्ट्या तुम्ही आत्ता असे झाले, स्वतःच मनाच्या भावनेच्या आहारी जाऊन तुम्ही स्वतःला बांधून ठेवलेलं आहे, कैद करून ठेवलेलं आहे तुम्ही स्वतःला. तुमच्या पंखामध्ये ती ताकद आहे, तुम्ही उडू शकता, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही अचीव करू शकता, हे पूर्णतः तुम्ही विसरून गेले का? तर भावनिक गोंधळ, मानसिक गोंधळ, हो गोंधळच म्हणजे त्या दुःखामधून तुम्ही अजून बाहेरच पडत नाहीये.
असं अजिबात करू नका. तुम्हाला हील होण्याची खूप आवश्यकता आहे. खूप मेडिटेशन करा. तुमच्या पुढे ज्या संधी आहेत, जी कामं आहेत तुमच्या हातात आहेत, ती तुमच्याकडे आहेत, त्याच्याकडे तुमचं लक्षच नाही, तुम्ही तिथपर्यंत पोचत नाहीये. का पोचत नाहीये? का तर भावनिक गोंधळ, जी गोष्ट घडून गेलेली आहे त्याच्यातच तुम्ही अडकलेले आहात. तर दोन एनर्जी आहेत, मी सांगितलं आता खूप महत्त्वाचं कार्ड आलेलं आहे की जसं मी आपण नेहमीची एनर्जी तुम्हाला माहिती आहे की जे जसं कर्म करणार तसं त्यांना फळ मिळणार, तसं तुम्ही आत्ता काय मॅनिफेस्ट करताय तेच तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे कुठल्या विचारांमध्ये राहायचंय, कुठल्या ऊर्जेमध्ये राहायचंय हे तुम्ही ठरवाय. तुम्हाला काय मॅनिफेस्ट करायचंय? सेल्फ लव्ह, स्वतःची उन्नती, स्वतःची प्रसिद्धी, नावलौकिकता, प्रतिष्ठा, तुम्हाला तुमचा स्वतःचा आदर, त्याच्यावर फोकस करा, त्याच्यावर कष्ट करा, त्याच्यावर मेहनत करा, पूर्ण वेळ त्याला द्या. एनर त्या जे कोणी आहेत या एनर्जीमध्ये तर थोडंसं त्याच्यातून बाहेर पडा. आणि काही जण एक दिसतंय की नात्यांमध्ये जर तुम्ही काही जण परत जात असताल किंवा जर तुमची अशी नाती असतील तर तुम्ही पुन्हा त्या नात्यामध्ये जाताना दिसताय की चलो आहे त्याचा आनंद घ्यायचा आहे, काय होईल काय नाही याची काहीच तमा नाही, काहीच विचार नाही, मिळतंय तर चला त्याचा आनंद घ्या, एकदम बिनधास्त वृत्तीमध्ये. तर थोडंसं नका तसं करू, एकदम थोडंसं आता प्रगल्भतेच्या दृष्टीने, परिपक्वतेच्या दृष्टीने विचार करून पुढे जावा. छान एनर्जी आहे. जे सेल्फ लव्हमध्ये आहेत, ज्यांनी हे सोडून दिलंय मागं सग मागे सगळं, त्यांचं आता त्याच्याकडे काही लक्ष नाही आहे, ते फक्त सेल्फ लव्हमध्ये आहेत. त्यांची एनर्जी खूप छान आहे. आणि हो, तुम्ही जे मॅनिफेस्ट करताय ना, जे आता सकारात्मक विचारांमध्ये आहे, तुम्ही जे मागताय, जे स्वप्नांचे म्हणजे ती स्वप्न तुमची पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही मेहनत करताय, ते नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. आणि जे थोडेसे आता निगेटिव्ह एनर्जीमध्ये आहेत की त्या भूतकाळातून ते बाहेरच येत नाही आहेत, तर प्लीज तुम्ही त्याच्यातून बाहेर या, त्या एनर्जीमधून स्वतःला हील करा. तुम्हाला हील करायची तुम्हाला प्रचंड गरज आहे. मेडिटेशन करा, ज्या गोष्टीमुळे तुम्हाला शांतता मिळते, तुम्हाला मानसिक शांतता मिळते, हा विचारांचा गोंधळ पूर्ण थांबतो, मन शांत होतं, डोकं शांत होतं, त्या डोक्यातून निघून जातं सगळं. कुठली तरी अशी गोष्ट असेल, म्युझिक असेल, एखादे तुमचे छंद असेल की कुठल्या ठिकाणी तुम्हाला छान वाटतं, निसर्गामध्ये छान वाटतंय का, कुठल्या मंदिरांमध्ये शांत ठिकाणी छान वाटतंय का, म्हणजे त्याचा तुम्ही विचार करा की तुम्ही स्वतःला कसे हील करू शकता, तर त्या गोष्टीला जास्त प्राधान्य द्या आणि याच्यामधून बाहेर पडा. तुम्ही तुमच्या कामामध्ये जर फोकस दिला ना आणि सेल्फ लव्हमध्ये तुम्ही लक्ष घातलं ना, तर तुम्ही या निगेटिव्ह एनर्जीमधून सहज बाहेर पडाल. हो, आणि मी म्हटलं अशी एनर्जी आहे की बरीच लोक आहे ना, तुमच्या हातात कामं आहेत, आता दोन तीन संधी आहेत, त्याच्याकडे तुमचं लक्ष नाही. आत्ता आहे ते आहे, पण अजून हवंय, काय येतंय, जे नाहीये त्याचीच वाट बघत थांबलेले आहात, तर त्या एनर्जीमधून पण पूर्ण बाहेर पडा. आणि जी लोकं खूप स्पीडनी चालली आहेत ना आत्ता पुढे, तर येस, या स्पीडने नक्की तुम्ही काम करत राहा, तुम्हाला छान यश मिळो त्याच्यामध्ये. पण विचार करून काम करताना, कृती करताना की आता पुन्हा जे पास्ट लाईफमध्ये घडलंय, जे नुकसान झालंय, आर्थिक नुकसान झालंय, नात्यांच्या बाबतीत नुकसान झालंय, ते पुन्हा आता रिपीट होऊ नये याची काळजी घ्या. थोडेसे लव्ह लाईफचे कार्ड्स घेते, जे आत्ता आहेत रिलेशनशिपमध्ये आहेत, त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहेत, त्यांच्यासाठी ती पण एनर्जी पाहूयात आत्ताची. सुंदर एनर्जी आहे. The divine masculine, jewellery, forgiveness, resolving conflict, compatibility, soulmates, inner peace बॉटमला. याच्यामध्ये पण दोन एनर्जी आलेल्या आहेत. एक सोलमेटचं कार्ड आलेलं आहे, म्हणजे आता जे नात्यामध्ये आहेत, मैत्रीमध्ये आहेत, तर काही जणांची मैत्री अशी आहे की तुम्ही ऑलरेडी सोलमेट म्हणजे ब्रह्मांडातून तिथून ते नातं आलेलं आहे, ते जुडलेलं आहे, अतिशय सुंदर नातं आहे. अशी व्यक्ती आहे ती की तुम्हाला सर्वतोपरीने ते तुम्हाला मदत करते. तुम त्या व्यक्तीचा आणि तुमचा सर्वांगीण विकास कसा व्हावा, तुम्हाला काय करायचंय, कुठलं ध्येय तुम्हाला गाठायचंय, तुमची स्वप्न काय आहेत, या आयुष्यामध्ये नक्की काय करायचंय, अशा प्रत्येक टप्प्यावर ते तुमच्याबरोबर आहेत, ते तुम्हाला साथ देत आहे आणि त्या दृष्टीने किंवा त्या दिशेने तुमचा प्रवास अतिशय सुंदर चाल चाललेला आहे. खूप छान एनर्जी आहे आणि जगदंबेची कुलस्वामिनीची कृपादृष्टी आहे तुमच्या नात्यावर. अतिशय सुंदर कार्ड्स आहेत हे तीन. ही एनर्जी अतिशय सुंदर आहे. दुसरी जी एनर्जी आहे की भूतकाळामध्ये त्या व्यक्तीने काय केलं होतं की तुम्ही त्यांच्या आयुष्यात यावात म्हणून त्यांनी असं दाखवून दिलं, बघ तू जशी आहेत ना आहेस तसाच मी आहे, किंवा तू जसा आहेस तश तशीच मी आहे. म्हणजे तुझे माझे विचार जुळत आहेत की नाही, हां तुला पण हे आवडतं मला पण तेच आवडतंय. थोडक्यात असं दाखवून द्यायचं की आपल्या दोघांमध्ये किती साम्य आहे. का तर तुमच्याजवळ येण्यासाठी, तुम्हाला मैत्री करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी त्यांनी खोट्या दाखवल्या, म्हणजे की जे खरं नाही आहे हा फक्त दिखावा केला त्या मैत्रीसाठी, मैत्री होण्यासाठी. ते तुमच्याही लक्षात आलंय, कुठंही ते त्यांनाही जाणवलंय की नाही आपण ही खूप मोठी चूक केली, आपण कुठल्या व्यक्तीला फसवलंय. तर आत्ता त्यांना आहे ना त्याचा असा पस्तावा झालाय, खूप पस्तावा झालाय की मी कोणाला दुखवलंय, मी कोणाशी कसा वागलोय, मी का त्या व्यक्ती, जी व्यक्ती माझ्यावर अपार प्रेम करते त्या व्यक्तीला मी असं का वागवलंय. ती माफी मागते, म्हणजे अगदी मनापासून ती व्यक्ती तुमची माफी मागते आणि तुम्ही पण या मोडमध्ये आहात की फॉरगिव्हनेस. जिथं खरं नातं आणि खरं प्रेम असतं ना, जीवापाड प्रेम असतं, मग तुम्ही अगदी मोठ्या मनाने त्यांना माफ करताय. तुम्ही स्वतः त्यांना सांगताय की ठीक आहे, जे झालंय ते झालंय, विसरून जा, आपण हा सगळा पास्ट विसरून जाऊयात आणि पुन्हा नव्याने सुरुवात करूयात. येस, ही पण छान एनर्जी आहे. खरंच ते नातं जर खरं असेल, एक एखादी गोष्ट अशी असेल की ठीक आहे ती घडून गेली आहे का तर तुम्ही त्यांच्या आयुष्यात याव्यात म्हणून, पण त्यांना त्याचा पस्तावा आहे की आपण असं करायला नको, आपण खोटेपणाने वागायला नको. त्यांना जर या गोष्टीचा पस्तावा होत असेल तर नक्कीच त्यांना माफ केलं पाहिजे. माफ करा, त्या मैत्रीमध्ये पुढे चालत राहा. आणि तसं दिसतंय इनर पीस. हो, हे सगळं करताना असंही कार्ड आहे की हो, नातं आहे, प्रेम आहे, आयुष्य आहे, याच्या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काय करायचं आहे, आपल्याला काही समाजाचं देणं आहे का, आपली काही कर्तव्य आहेत का, आपली काही जबाबदारी आहेत का, त्याही तुम्हाला पार पाडायच्या. सुंदर एनर्जी आहे दोन्ही पण. लव्ह लाईफची पण आज खूपच छान की जे आहेत लव्ह लाईफमध्ये त्यांची पण खूप सुंदर एनर्जी आलेली आहे. आता कुलस्वामिनी ऑल ओव्हर तुमच्या या सगळ्या एनर्जीवर ते काय मार्गदर्शन करतायत आत्ताच्या परिस्थितीमध्ये पाहूयात. लुक फॉर अ साईन, ते तुम्हाला मार्ग दाखवतायत, तुम्हाला सांगतायत, ते मार्ग दाखवतायत. कुलस्वामिनी, आराध्य दैवत, ब्रह्मांड तुम्हाला दाखवतायत मार्ग, त्या तो मार्ग बघण्याचा, त्याच्यावर चालण्याचा प्रयत्न करा. रिकव्हरी, ज्या गोष्टी तुमच्यासाठी त्या योग्य नाही आहेत, पात्र नाही आहेत, तर त्या सोडून द्या. स्वतःमध्ये थोडीशी सुधारणा करा, स्वतःकडे लक्ष द्या. हो, कुठली कुठल्या गोष्टीची गरज नाही आहे आणि कुठली गोष्ट केली पाहिजे हे तुम्ही स्वतःचं ध्यान करा, स्वतःच मेडिटेशन करा, हा प्रश्न स्वतःलाच विचारा असं ते सांगताय. येस, त्यांचं म्हणणं आहे हो, जे तुला पाहिजे ते मिळणार आहे, जे तुझ्यासाठी योग्य आहे, जे तुझ्यासाठी पात्र आहे ते तुला नक्कीच मिळणार आहे. विदिन ए फ्यू मंथ्स, काही विदिन ए फ्यू वीक्स, काही आठवड्यांमध्ये तुम्हाला जाणवेल की काय बदल होतोय. बी असर्टिव्ह, जे पॉझिटिव्ह विचार तुम्ही एखाद्या गोष्टीवर ठाम आहे. मी जसं सांगितलं मागे एनर्जी निघाली की तुम्ही त्या अनुभवातून, वाईट अनुभवामधून तुम्ही आता खूप मेहनत करताय. तुमच्यापुढे एकच ध्येय आहे, सेल्फ लव, माझी स्वतःची उन्नती कशी करायची, प्रगती कशी करायची आणि पुढे कसं जायचंय. तर त्या विचारांवर ठाम राहा, ते त्याच कर्मावर ठाम राहा, दुसऱ्या एनर्जीमध्ये जाऊ नका. There is something better. जे घडून गेलेलं आहे त्याच्यामध्ये स्वतःला बांधून ठेवू नका, त्याच्यामधून बाहेर पडा. त्याच्यापेक्षाही कितीतरी पटीने जास्त चांगलं आणि जे तुमच्यासाठी योग्य आहे असं काहीतरी तुमच्या आयुष्यात आहे, तिकडेही बघण्याचा प्रयत्न करा. तोही मार्ग तुम्हाला निसर्ग ब्रह्मांड दाखवत आहे. फॉरगिव्हनेस, माफ करा. मी रोज कमेंट्स वाचते की ठीक आहे, त्या व्यक्तींचं कर्म. एक गोष्ट मी पुन्हा आठवण करून देते, रीडिंग कशासाठी आहे माझं, तर हे रीडिंग ऐकल्यात तुम्ही तुमच्यात काय बदल करायचा, तुम्ही काय कर्म करायचं, प्रत्येकाला माहिती आहे. त्याचे स्टार्स असे असतात, जसं कर्म जे तुम्ही मॅनिफेस्ट करता, जे तुम्ही विचार करता तेच तुमच्या समोर येतात, बरोबर. तर दुसऱ्या व्यक्तीचं जी काय एक्स वाय झेड व्यक्ती असतील, त्यांनी ज्या काही नकारात्मक ऊर्जा तुमच्याबरोबर केल्या असतील, तुमचं नुकसान झालं असेल, खूप नुकसान झालेलं आहे, आर्थिक, मानसिक, पण त्यांना त्यांच्या नशिबावर आणि त्यांच्या कर्मावर त्यांना सोडून द्या. तुम्ही रोज तळतळ राहिला अजूनही त्याचं असंच झालं पाहिजे, तिचं असंच झालं पाहिजे, नाही ते असंच झालं पाहिजे. काय होतंय, तुमच्यामध्ये पण तो निगेटिव्ह ओरा फिरत राहतो आणि तुमची प्रगती व्हायला, तुमची उन्नती व्हायला ते ब्लॉकेजेस तयार होतात, जे आत्ताच्या रिडिंगमध्ये आलेले आहे. ॲक्च्युली तुमच्यामध्ये ती ताकद आहे, तुमचं एक असं व्यक्तिमत्व आहे, सुंदर कष्टाळू मेहनती व्यक्तिमत्व आहे की तुम्ही ते सहज अचीव करू शकता. पण ते का नाही होते, कारण का तुम्ही त्या पास्टमध्ये आहात, त्या भूतकाळामध्ये. आपल्याला नाही त्या एनर्जीमध्ये जायचं. कुलस्वामिनी आहेत, आराध्य दैवत आहेत, नक्कीच प्रत्येकाच्या कर्माचं फळ मिळत असतं. त्यांना त्यांच्या कर्मा सोडून द्या, त्यांना काय करायचं होतं ते त्यांनी केलेलं आहे. मला एक सांगा की त्यांना बददुआ देऊन रोज आणि रोज मग त्याच एनर्जीमध्ये राहायचं, आणि काय होतं, जी एनर्जी तुमची सुखाची असते ना किंवा सकारात्मक एनर्जी, तुम्हाला पुन्हा ते आठवल्यानंतर पुन्हा तुम्ही निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाता, तुमचा नकारात्मक ओरा होतो, पुन्हा तुमचं नुकसान होतंय. नुकसान कोणाचं होतंय मग? मग परत ब्लॉकेजेस होत आहेत. जे काही नाती तुमच्याकडे यायला पाहिजे मग ती येत नाहीये, ती स्वप्न होत नाहीये, मग ते पुन्हा प्रश्न मला कधी मिळणार. जर तुम्ही त्याच्याकडे बघतच बसले, त्याच दृष्टीने नुसता विचारच करत बसले तर ती गोष्ट तुमच्या आयुष्यात घडायला घडणार चांगल्या गोष्टी, पण त्याला तेवढा वेळ लागत राहणार प्रोसेसला. मी सांगत राहणार काही आठवडे, काही महिने, पण तुम्ही तर त्या जर निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेरच नाही पडला तर ते एक आठवडा नाही लागणार, त्याला कितीतरी वर्ष लागणार अशाने. तर हा कालावधी मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या हाताने वाढवताय, तो सोडून द्या निगेटिव्ह भाग, आता त्यांना त्यांच्या कर्मावर सोडा. हां, फक्त आता एवढं मॅनिफेस्ट करा, जर तुम्हाला ब्रह्मांड देतंय, ते ऐकतायत, तुम्ही काय सांगतायत ते ते त्यांच्यापर्यंत पोचतंय, ते तुम्हाला तथास्तु म्हणतायत, ते म्हणतायत तुला काय पाहिजे सांग मी तुला देतो, तर चांगल्या गोष्टी मागा. माझी स्वतःची उन्नती कर, मला चांगल्या मार्गाने दाखव, मला हे दे, माझ्यासाठी चांगल्या व्यक्ती दे, अशी सकारात्मक ऊर्जा ठेवा. अतिशय सुंदर एनर्जी आहे, सगळं आहे तुमच्या आयुष्यामध्ये. फक्त ज्या नकारात्मक ऊर्जेमध्ये भूतकाळामध्ये तुम्ही जे अडकलेले आत्ता दाखवतायत त्यांची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे, मग तेच ब्लॉकेजेस तुम्ही स्वतःच निर्माण करताय, मानसिक भावनामध्ये गुंडाळून जाताय, त्या त्या गुरफटलेल्या अवस्थेमधून बाहेर पडा. ते बाहेर पडल्यानंतर अतिशय सुंदर एनर्जी आहे. हिलिंग करा, मेडिटेशन करा, स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा.